मायना बरोबर बकरी आवाज काढा ना भाऊ.
हा
कशी वाटायची? आणि तुम बाबला बोकड्या रे ओ नालायक, बाई इथला गंध आवाज काढत होता का बोकड्या रे?
हा मग ते म्या करायची तो फुगो करायचा.
आली आली तुला काय आली?
गाडी गाडी मला संडास आली.
अरे संडास नाही हो
अरे देवा, चमकी चमकी गावडी उडी हो. हंबा यो यो हंबा यो.
तू मार खावडशी, मला बी मार खावडशी भाऊ.
काय काय मग कोण?
अरे गावडी नाही, अरे हीच ती, अरे हीच ती.
अरे ती गेली ती गेली एकच झाला.
एकच झालं. मुख्य बायाची मालकीन सोळा हजार गवळी पाठीशी घेते, कुंजवराचा मार्ग सोडून आड मार्गाने पळते.
ओ ओ
आज ही माझ्या ताब्यात सापडली, हिला मारता मारता मारून टाकतो. आता मला आवरू नको, माझा राग माझा खाली बस,
अ अरे जाऊ द्या कशाला, अरे जाऊ द्या कशाला मारता?
पुचक्या सोडू नको, खाली बस.
चड्डी पाटली हो.
आता हिला मारूनच टाकतो, मला आवरू नको.
हा अरे जाऊ द्या हो.
मी बोलल्यानंतर माझ्या मागून मध्ये गडबड करू नको, सायलेंट प्लीज. राधा,
राधा,
अगं तू का बोलत नाही?
अगं तू का बोलत नाही?
खरं सांग, थंडीने तुझी दातकी बसणे का ते?
खरं सांग, थंडीना तुला चिमटून चिमटाय गेलशे का? ओ तुम्ही मानी फाटेल फाटेल बोलवा व बोलवा, तुला तो बोलू का?
तुला मुसळा फोडू का?
ओ बिरलातनी बोलवा.
अरे मी त्या राधेला बोलतो आणि तो माग कोणाला बोलतो?
आ आ मदत करतो.
मदत करतो.
हा
वा वा वा. राधा,
हा
अगे राधा,
अगं ए राधा,
तुले थंडी वाजवली का?
तुले गोधडी देऊ का? का
कोणत्या गोधडी राधा रे?
तिला थंडी वाजी राहिली ना.
हा राधा, तुझ्या तोंडावरचा पदर जरा दूर कर.
राधा, तू तर तोंडावरचे पद्धत जरा दूर कर. वासा यो यो
घरी घरी काय आला मागे? अरे
औ
तू काय करतोय? ही मंडळी का असते?
अरे तिला बोलण्याची विद्या करतो, मदत करतो.
मदत करतो. राधा, तोंडावरचा पदर दूर कर.
राधा, तोंडावरच्या पदर दूर कर.
आणि राधा, मला तुझी पप्पी दे.
आणि राधा आ मना उपास आहे, मना उपास आहे.
मला लगे उपा धरली ना.
आओ
हिला हिला बाई बोललो, ताई बोललो, अक्का बोललो तरी आपल्याकडे फिरून पाहत नाही.
बाय बाय.
हिला बोलण्याची व्यक्ती इकडे तिला खांद्यावर हात ठेव.
कोणती? आप्पा आजकालचे जग बरोबर नाही, बाईला टच केलं तर नाही धरून काढ.
हो. अरे मी तुझ्या पाठीशी, घाबरू नको, ठेव खांद्यावर. का आपण तिला बाई बोललो, अक्का बोललो तरी आपल्याकडे पाहत नाही.
पा बर.
म्हणजे तिच्या सौंदर्याची तिला थोडी अभिमानी दिसते. ही अशी बोलणार नाही.
हा हो
तिच्या खांद्यावर हात ठेवला म्हणजे तिला राग येणार.
आ ना
राग आला म्हणजे आपल्याशी बोलणार.
बरोबर बरोबर.
हा. पुन्हा पुरी का पण?
नाही तू पुराय दे
अरे घाबरू नको.
आप्पा. आई आपला सण होणार नाही.
म्हणजे बाई नाही ती.
नाही जॉन सेना आहे, जॉन सेना
खडा मग उतरेल.
आखाडा मा उतरेले.
अरे सोचलो कसा फट वाजाडा
पाहू कसं वाचतय असं वदर राहिली ती.
आणि तो कसा वाजाडा,
अरे मी बी टेकर आहे, टेकर मी बी.
ती कशी वाजाड राहिली. होय, ठेव खांद्यावर.
य य I am a disco dancer. ओ ताई, ओ अक्का, ओ बाई.
वा रे वा, आला आला, मी माझी माझी एक्सरसाइज करत होती, आला आला नाही हात खांद्यावर हात ठेवला यांनी. याला काही लाज, याला काही शरम?
याने तुमच्या खांद्यावर हात ठेवला.
हा.
रागवू नका बाई. खरं नालायक मी बायला उंदीर मामा परक्याची बाळबेटी बोलाव कसं चालव कसं ओळख नाही पाळख नाही साला मूर्ख. गेला न गेला आणि कुचल पोरीच्या खांद्यावर हात ठेवतो गाढव कुठला बाई. असा ठेवला होता.
हा, आता ठेवला.
आता नाही तर निघा झाली याची बरोबर आहे ना.
अरे बरं झालं तिला नवऱ्याला पाहिल्याने सासूने पाहिल्याने त्या मुलीला गाणपान झाला असता गाढव. बोला त्याने खांद्या. हसू नका, हसू नका, हसू नका.
ए ये ना, मी हसू राहिली, जरा ते का?
रडते का? खरं बरं झालं त्या पोरीला राग आला नाही गाढव कुठला. गेला न गेला आणि खुशालबाईच्या खांद्यावर हात ठेवला. बाई असा ठेवला होता का?
हा. हा, असं ठेवला.
आणि काय हसून हसून सांगू राहिली, माझ्या आठवतच होत तुला त्याच्या हात चांगलं वाटत. घे मजा मारून घे.
साला गाढव कुठला. गेला न गेला चांगल्या चुंगल्या पोरीच्या खांद्यावर हात ठेवतो मूर्ख कुठला बाई.
असंच नाही हो चांगल्या, यांनी एकाच वेळा चानस घेतला, तीन तीन वेळा चानस घेऊन राहिला.
हा मजा मारी घे हो.
चांगला माल करी ना.
जाऊ द्या, जाऊ द्या, त्याचा सोडा.
तुमचं धरा ना तर पिळा ना तुझ्या.
अहो बोलला चालला खसपपडा बाई.
हा, कृपया कंपनीला चहा पाठवा.